पेटवून द्या ना, पेटवून द्या, ते गाडीत पेटवून द्या. दिली नाही पाहिजे या मतदाराला. अरे मनगटात दम ठेवा राजो, आम्ही काही थकलो नाही बरं, मनगटात दम आहे.
सरकार एका मस्तीमध्ये, अहंकारामध्ये वावरतंय की आम्ही शेतकऱ्यांच्याकडे लक्ष दिलं काय, नाही दिलं काय, आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाही.
या संदर्भात ज्या गावामध्ये तो रथ जाईल त्यांची विमा यो विमा पीक विमा योजना बोगस, यांच्या योजना बोगस, पैसा नाही तरी योजना जाहीर केल्या भरमसाठ. आज शेतकऱ्यांना कापसाला पैसे देण्यासाठी, कापसाला भाव देण्यासाठी यांच्याकडे पैसा नाही, ही व्यवस्था निर्माण झाली आहे. आणि कॉटन मिल या देशातल्या साऊथ इंडियामधल्या सर्व बंद केल्या. पस्तीस टक्क्याच्यावर ते यावेळेस सुरू करणार नाही, पस्तीस टक्केच माल काढायचा ठरवला. मग शेतकऱ्याचा माल घेणार कोण? एक्सपोर्ट केला यांनी, इम्पोर्ट केला बराचसा माल, त्याच्यामध्ये यांचे काही व्यापारी आहे, गुजरात लॉबी यांच्या सक्रिय आहे, तुरीमध्ये यांची सरकारची लॉबी आहे, तुरीची गरज नसताना ते आयात काय केल्या जात आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी नागावत आहे. आणि यांचा जो संकल्पित जो रथ आहे गावागावामध्ये फिरतो, जो योजना घेऊन फिरतो, त्याच्यामध्ये एक दिसलं की मोदी सरकारने क्या दिया, मोदी सरकार, मोदीचं सरकार म्हणजे काय, कोणाचं घराचं व्यक्ती एखाद्या व्यक्तीचं सरकार नाही आहे, ते लोकप्रतिनिधीचं सरकार आहे आणि त्याला भारत सरकार म्हणून संबोधायला पाहिजे. भारत सरकारच्या योजना नाही का. मग मोदी आहे, मोदीचा एक फोकस करायचा, त्याचा एक इम्पॅक्ट ठेवायचा, हे असे प्रकार या देशात सुरू आहे. आणि या राज्यात राज्यात आणि केंद्रात केंद्रातल्या मोदीने फक्त मोदी सरकार आणि त्याच्याखाली आम्ही तिरंगा लावला असं म्हणतात. ते तिरंगा तिथं दिसत नाही, हिरवं एवढीशी एक पट्टी दिसते आणि वर भगवी दिसते, त्याचा भारतीय जनता पक्षाच्या ध्वजाचा प्रचार सुरू आहे. ही व्यवस्था आहे. त्या असे संकल्पित रथ त्यांनी काही फरक पडत नाही. मग असे विनाकारण बाजार भुंगे जर घेऊन फिरत असेल कोणी अधिकार, त्या रथाला पेटवून देण्याचा कार्यक्रम आहे आमच्याकडे दिसता क्षणी, पर्याय नाही. मी जाहीर बोलतो ना, पेटवला कोणी माझ्या नावाने एफ I R दाखल केला तरी चालेल, मी त्याला घाबरून नाही.
खोर झालेला आहे. सरकारमध्ये एवढी मेजॉरिटी आहे, एवढं त्यांना आमदारांचं समर्थन आहे, त्यामुळं सरकार एका मस्तीमध्ये, अहंकारामध्ये वावरतंय की आम्ही शेतकऱ्यांच्याकडे लक्ष दिलं काय, नाही दिलं काय, आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाही, आमच्या सरकारला कुठल्याही प्रकारचा धक्का नाही. त्यामुळं फक्त घोषणा करायच्या, पण त्या घोषणांची अंमलबजावणी करायची नाही. आणि सरकारला एक प्रकारची विरोधी पक्षाची जी भीती असायला पाहिजे होती, पण सरकारकडं एवढं मताधिक्य आहे, त्यामुळं सरकार त्या गोष्टीची पर्वा करत नाही आणि त्यातूनच हे शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करण्याची प्रवृत्ती सरकारची वाढलेली दिसते.
विधिमंडळामध्ये.